चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अंकगणित बुद्धिमत्ता टी ई टी या परीक्षेच्या आपल्या ह्या महासंग्राममध्ये आज आपण आपला नेक्स्ट लेक्चर स्टार्ट करणार आहोत पी वाय क्यूचा. चला या. हम्म, आज आपलं ॲपमध्ये लेक्चर झालेलं नाही बघा, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं. ठीक आहे, चला आले आले आले, या या या. हम्म. यस, थोडंसं आज मिसमॅच झाला टायमिंग आपला. हां, तर सुरू करूत काय? या आता सर्वांना गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. चला पहिल्या प्रश्नापासून आपण आज स्टार्ट करूत, काय ते बघूत आता. हां बोला, काय म्हणलंय बघा बरं पहिला प्रश्न. हां, मुलां मुलाचे जे वय आहे ते वडिलांच्या वयाच्या कसं आहे म्हणले? मुलाचे जे वय आहे ते वडिलाच्या वयाच्या तीनशे सात पट आहे. हां चला चला चला, आले, या या. हम्म हां आले आले, या या या. काय येईल बरं आता बघा बरं. हम्म आले, यस. आता यानं काय म्हणले बघा, यानं म्हणले मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या तीनशे सात पट आहे. कोणाचं वय असं म्हणलंय बघा त्यांना, मुलाचं वय. मग इथं लिहूत मुलगा आणि हे कोण आहे वडील, यांचं मुलाचं वय वडिलाच्या किती आहे तीनशे सात पट. ओके, मग तुम्ही याला काय म्हणू शकता पहा आता मी डायरेक्ट मांडायचंही सांगतो तुम्हाला, या इकडं पहा आता, मुलाचे वय इक्वल टू तीनशे सात पट कोणाच्या वडिलाच्या. मग यांचं गुणोत्तर काय असेल बरं? गुणोत्तर गुणोत्तर काय असेल? मुलगा आणि वडील असं म्हणा किंवा वडील मुलगा असं म्हणा. हे समजा जर वडील मी इकडे घेऊन आलो खाली तर इथून एक गायब झालं, म्हणजे गुणोत्तर काय झालं? मुलाचं तीन आणि यांचं काय सात. मग तुम्ही ह्याला इथं म्हणू शकता काय, मुलाचं तीन आणि याचं काय हो सात, याचं काय सात. ओके, यस, चला चला, हां, नमस्कार नमस्कार नमस्कार. आता त्यानं काय दिलंय, हे आलं तुमचं गुणोत्तर, जे पट दिली ना त्याच्यावरनं आलं तुमचं गुणोत्तर. मग बघा बरं, दोघांच्या वयातील फरक किती आहे? चाळीस वर्षे. कवाची गोष्ट आहे, काही दिलंय का वरी? नाही, म्हणजे आजची गोष्ट आहे. ओके, हां, दोघांच्या वयातला फरक किती आहे? चाळीस वर्षे. दोघांचं गुणोत्तर किती आहे? तीन सात आहे. मला सांगा, जर समजा यांचं वय काढायचं असेल आपल्याला वय, तर पहा आता कसं काढायचं. हां हां, दोघांच्या वयातला फरक किती आहे? चाळीस वर्ष. बर, या गुणोत्तरातला फरक किती आहे? चार. गुणोत्तरातला फरक किती आहे? चार. हे मी काय लिहिलं? गुणोत्तरातला फरक. तुम्हाला जर डायरेक्ट वय काढायचे असतील एक्स न वापरता तर तुम्ही ही पद्धत वापरायची. ठीक आहे, आता हे आपल्याला वयवारी चॅप्टरमध्ये आहे. प्रत्येक प्रश्न हा तुमचा डायरेक्ट पद्धतीने येतो आणि एक बेसिक पद्धत, बेसिक पद्धत म्हणजे ज्या पद्धतीमध्ये आपण काय करतो, आवाज कमी येत आहे सर, एकच मिनिट हा, आवाज तर आहे बघा, हम्म आवाज तर क्लिअर आहे. चला, आले का? या आता आता सांगा इथं काय म्हणलंय, गुणोत्तरातला फरक किती आहे? चार. आणि वयातला फरक किती आहे? चाळीस. मग काय करायचं, गुणोत्तरातला फरक जो चार आहे आणि वयातला फरक किती आहे? चाळीस आहे. तर या चारला किती न गुणू तर चाळीस होते? दहा. मग जर तुम्हाला ह्याची वय काढायची असतील ना तर याला सुद्धा दहा न गुणा, म्हणजे तुमचं वय काय मिळतं? सत्तर. याला सुद्धा दहा न गुणा म्हणजे तुमचं वय काय मिळतं? तीस. बघा, याचं मुलाचं वय आलं तीस वर्षे, वडिलांचं वय आलं सत्तर वर्षे आणि दोघांच्या वयातला फरक किती आहे? चाळीस वर्षे. बरोबर आहे. आता काय म्हणलंय, आणखी दहा वर्षांनी, बरं आज हे तीस आहे तर आणखी दहा वर्षांनी म्हणल्यानं प्लस दहा करा, काय होईल हे? चाळीस होईल. यांचं आणखी दहा वर्षांनी काय होईल? ऐंशी होईल. मग मुलाचं जे वय आहे वडिलांच्या वयाच्या, त्यांना म्हणलंय बघा मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या कसं असेल? निम्म असेल. कसं असेल? निम्म निम्म निम्म. सर आज काय लेट झाले आम्हाला वाटले नाही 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 आपल्या ॲपमध्ये आज लेक्चर नाही झालं त्याच्यामुळं थोडंसं मिसमॅच झाला टायमिंग आज. असो, चला मग आता काय म्हणलंय बघा, त्यानं म्हणलंय की बाबा आत्ता दहा वर आणखी दहा वर्षानंतर व मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या किती पट असेल? मुलाचे चाळीस, वडिलाचे ऐंशी, म्हणजे निम्म असेल. बघा काय निम्म असेल म्हणजे एक छेद दोन असेल. निम्म म्हणजे काय? एक छेद दोन असेल. ओके, चला चला, आवाज येत नाहीये, येतोय आवाज, येतोय, हम्म आवाज क्लिअर आहे, येतोय बघा.
झालंय. यस, चला बरं आता नेक्स्ट याच्याकडे जाऊ. याच्यात एक्स वापरायचं नाही, वयवारीमध्ये होता होस्तोवर प्रश्नामध्ये एक्स वापरायचंच नाही आहे. त्याला एकतर ऑप्शनमधून जायचं नाहीतर तुमचं हे गुणोत्तरची पद्धत वापरायची. होता होस्तोवर एक्स वापरायचं नाही, कारण एक्स आले की थोडंसं आपलं डोकं उठतंय बघा. ठीक आहे, चला या आता. हां, हे ना कुठं गेला कडे आपला, ओके इकडे आहे. चला, ब्याण्णव ही संख्या त्र्याऐंशी वेळा. नमस्ते नमस्ते. चला आता आता चला, उशीर झालाय बघा. चला आपल्याला क्वेश्चन कव्हर करायचे हे. तर हे काय म्हणले बघा प्रश्न. आता ज्यांनी ॲपमध्ये एकक स्थानचा अंक काढणे नावाचा चॅप्टर केलाय त्याला ह्या प्रश्नाचं उत्तर काही सेकंदात आलं पाहिजे. काय येईल बघा. आवाज कमी आहे काय इकडे? आवाज तर ओके आहे. एकच मिनिट हा, चालू राहू द्या. तुम्ही त्या प्रश्नाचं सोल्युशन काढा. एक मिनिट मी चेक करतो मोबाईलमध्ये. चला आता एकच मिनिट. हां, आवाज कसं काय कमी येतोय बघा. उत्तर आलं का बघा. आता हे आलं की चार सहा चार सहा. किती क्वेश्चन झाले सर? आताच सुरू केलंय, क्वेश्चन झालेले नाहीत जास्त. ठीक आहे, हां चार सहा उत्तर आलंय बघा काही जणांचं. एकदा मला चेक करू द्या आवाजाचा प्रॉब्लेम आहे का. एक मिनिट. हम्म. चला, आवाज तर माझ्या मते क्लिअर असावा. आहे आहे आवाज क्लिअर आहे. यस, <clears throat> आता येतोय. ओके ओके, चला. हां चला, आता या प्रश्नाचं उत्तर बघा. काही जणांनी सांगितलं काय आलं, सहा आलं, आठ आलं. येतोय की आवाज? येतोय येतोय. यस यस, चेक केला आता मी. यानं काय म्हणलंय बघा, त्यानं म्हणलंय ब्याण्णव ही संख्या किती वेळा लिहा म्हणले, त्र्याऐंशी वेळा गुणाकारात लिहा म्हणले. म्हणजे कसं बघा, ब्याण्णव गुणिले ब्याण्णव गुणिले ब्याण्णव गुणिले ब्याण्णव असं किती वेळा लिहायचंय, त्र्याऐंशी वेळा. एक साधं समजा तुम्हाला असं दिलं, तीनाचा वर्ग इंटू तीनाचा सॉरी असं लिहिलं, तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन. तुम्ही याला काय लिहिता बरं, तीनाचा पाचवा घात लिहिता, लिहिता असं. यस यस, तीनाचा काय लिहिता, पाचवा घात, बरोबर आहे. मग हे जर मी असं ब्याण्णव वेळा, ब्याण्णव जे आहे हे जर असं त्र्याऐंशी वेळा लिहिलं तर मी ब्याण्णवचा कितवा घात लिहू, ब्याण्णवचा घात लिहिणार त्र्याऐंशी. ओके, आता म्हणले याच्यामध्ये एकक स्थानचा अंक कोणता. हां, ज्यांचं बघा बॅच कोर्स झालेला आहे एकक स्थानचा अंक, त्यांचं उत्तर चुकायला नाही पाहिजे. काहींचं आलंय मला वाटतंय चार आले, काहींचं सहा आलंय, थोडं मागे पुढे होतंय. पहा तुम्हाला मी नियम सांगले, एक हजार छप्पन्न पैकी कोणी आहे का? नाही, असेल तर तेच उत्तर आलं असतं है ना. मग त्याच्यानंतर दोन स्टेप सांगितल्या, एक सांगितली वरी बघा, लगेच खाली बघा, म्हणजे काय ह्याला चारनं भाग जातो का? जात नाहीये. मग याला खाली घ्या, घेतलं, ह्याला जर तुम्ही चारनं भागलं तर बाकी किती उरते बघा बरं, चार दोन्ही आठ शून्य, बाकी उरली तुमची तीन, बाकी काय उरली तीन, तीन आणून याच्या डोक्यावर मांडा, आले. मग चला दोनाचा तिसरा घात, सॉरी हां दोनाचा तिसरा घात काय येतंय, एक आले बघा, आठ वाले एक आहेत, आठ वाले एक आहे. तुम्ही असं तर नाही काढलं सहा वाले काय की तीन दोन्ही सहा असं नाही येत ते, तर ते येतंय तुमचं दोनाचा तिसरा घात, आणि दोनाचा तिसरा घात काय असते, आठ असते, म्हणून आठ आन्सर करेक्ट आहे. बऱ्याच जणांचं चुकतंय बघा, हे असले प्रश्न चुकू नये तो, हे तर तुम्हाला लगेच यायला पाहिजे. ज्यांनी बॅचमध्ये आहेत त्यांनी तरी करेक्ट सांगायला पाहिजे होतं. यस आयो <laughs> त्यांची एकमेकाला सांगलेत वाटतंय. चला या, हां झालं आता हे क्लिअर किंवा नेमकं काय आहे, तर त्रे तुमचा ब्याण्णव हा त्र्याऐंशी वेळा लिहायचा आहे, मग त्याच्यामध्ये लिहायचं आहे. हे तर साधा आहे हो. <clears throat> तुम्हाला मी असे प्रश्न दिलेत, आठ तीन नऊ एक चार सात याच्या डोक्यावर पाच एक दोन सहा तीन दोन एवढाले घात असलेल्या संख्यांना आपण तोंडी काढतो राव. रिपीट म्हणले पहा काय करायचं, इथं जे ब्याण्णव आहे हे तुमचं त्र्याऐंशी वेळा लिहिले लिहा म्हणले, मग ब्याण्णव त्र्याऐंशी वेळा लिहिणं म्हणजेच ब्याण्णवच्या डोक्यावर काय लिहिणं, त्र्याऐंशी लिहिणं. आता विचारलं याच्यामध्ये यांचा गुणाकार जर केला तर एकक स्थानी कोण येईल म्हणलंय, मग डबल सांगतो पहा, आता जे उशिरा आले त्यांचं थोडंसं अडचण आहे. हां मग इथं काय करायचं, पहिले आम्ही याला काही स्टेप सांगितल्या होत्या. एक हजार छप्पन्न पैकी म्हणजे काय, एक शून्य पाच सहा पैकी जर असेल तर तेच उत्तर येत असते, आणि समजा नसेल तर काय करायचं, हे दोन जे आहे याला खाली घेतलं आणि वरच्या संख्येला मी चारनं भागलं तर बाकी किती उरते बघा बरं, त्र्याऐंशीला जर चारनं भागलं, चार दोन्ही आठ, याला शून्य, बाकी आली तुमची तीन, आणि ही बाकी याच्या डोक्यावर आणून मांडा, म्हणजे उत्तर काय येईल, दोनाचा तिसरा घात काय असते आठ, म्हणजे उत्तर काय येईल आठ येईल. Yes yes, good evening good evening good evening sir. किती क्वेश्चन झालेत आत्ता? दोन तीन झालेत वाटतंय का दोनच झालेत? याचं सुद्धा एकक स्थानचा अंक तुम्ही एका सेकंदात सांगू शकता. काय येईल बरं, काय येईल एवढ्याच्या एकक स्थानी काय येईल? हां एक हजार छप्पन्न पैकी नाही, विषम आहे, चारने भाग जातो, एकक स्थानी कोण येतो? एक येतो. हे जे आहे ना हे असे सर चारनेच भागायचं का, चारनेच का भागायचं? आता त्याचे आहेत ना नियम आहेत काही, सायक्लिसिटी वगैरे, ते मी आता म्हणजे त्याला जवळपास आपल्याला दोन तास लागतील परफेक्ट. दोन लेक्चरचा भाग आहे तो, कोणता? एकक स्थानचा अंक काढणे. दोन लेक्चरमध्ये पूर्ण तुम्हाला जगातली कोणतीही संख्या द्या, बघा एवढ्या मोठ्या संख्येचा एवढा मोठा घात जर तुम्ही केला, तुम्ही गुगलला टाका ह्याचं उत्तर एकक स्थानचा अंक एक येत आहे, है ना. म्हणजे ते असं बघलं की कळालं पाहिजे. आता हे आपण असे क्वेश्चन घेतोय त्याच्यामुळे याला जास्त वेळ देता येत नाही आपल्याला, परंतु हे जे क्वेश्चन आहेत ना हे असे जायला नाही पाहिजे. बघा फुकटात असलेले मार्क आहेत. हां, हे काय म्हणलंय पहा बरं, आता नफा तोटावरचा प्रश्न आहे, काय येईल पहा. आता थोडा वेळ देऊ, आलेत सगळे आता. हां ओके चला. सर चार कॉमन आहे का? नाही नाही पण चार कॉमन आहे का? आता ते तुमचे वेगवेगळे प्रश्न येत आहे बघा. सर कसा भागाकार केला? अयो त्र्याऐंशीला भागायचं म्हणताय का? त्र्याऐंशीला चारनं भागायचं कसं आलं? हां तर इथं चार दोन्ही आठ, इथं आपण तीनला भाग जात नाही म्हणून शून्य घेतो, आणि परत जर पॉईंटमध्ये काढायचं असेल तर मग तीनला आपण तीस म्हणतो, पुढचं झालं ना ते. मग बाकी काय आली तुमची? तीन आली. बाकी काय आली? तीन आली, है ना. साधा भागाकार आहे, साधा भागाकार सी. याचं काय आलंय उत्तर? सी. पंचवीस टक्के तोटा आलंय असं त्यांचं म्हणणं आहे. या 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 हां आले बघा. आता थोडा उशीर लागला आज, कारण तुमच्यापर्यंत लिंक पण पोहोचलेली नसावी आज. हम्म एक हजार छप्पन्न आल्यावर काय घ्यायचं? समजा एक हजार छप्पन्न म्हणजे काय, एक पाच सहा याच्यापैकी जर कोणताही अंक असेल, जसं एक उदाहरण देतो, वरी लिहितो थोडं, हे कट करू, यस हां, दोन नऊ पाच सात एक शून्य सॉरी तीन आणि पुढं पुढं म्हणलंय समजा तीन, पुढं म्हणलंय समजा सहा, डोक्यावर दोन नऊ पाच एक चार तीन असं काही असू द्या, ह्याच्या संपूर्ण उत्तरामध्ये एकक स्थानी कोण येतो? सहा हा अंक येतो. सहा हा अंक येतो का? कारण एक हजार छप्पन्न पैकी आहे तो. ह्या चार अंकापैकी इथं कोणी असेल, डोक्यावर काही बी घात असेल, इकडं केवढीही संख्या असेल ना, तर त्याच्या संपूर्ण उत्तरात एकक स्थानी तोच येतो. असं कसं पण सरजी, त्याचे नियम आहेत हो. तुम्हाला आता मी एका वाक्यात नाही ना ते सांगू शकत, कारण एक हजार छप्पन्नचा एक नियम आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे गेला की समजा इथं आठ असेल, इथं काय आठ असेल आणि इथं दोन असेल, काय दोन असेल, तर नियम काय आहे? सम असेल चारने भाग जात असेल तर याचं उत्तर सहा येतं. समजा इथं विषम असेल चारने भाग जात असेल त्याचं उत्तर एक येतं, मग ती कोणतीही संख्या असो. आणि समजा जर याला चारने भागत जात नसेल तर मग आत्ता आपण जे घेतला ना प्रश्न याच्या अगोदरचा तो प्रश्न, ठीक आहे.
काय म्हणले सर, एक ते चार पर्यंत तेच अंक येतात आणि पाच पासून पुढे रिपीट होतात. नाही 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 असं नाही आपल्याला म्हणता येणार, असं नाही. एक ते चार पर्यंतचे अंक तेच येतात असं नाही. मी उदाहरण लिहितो ना, पहा समजा दोन नऊ पाच एक चार म्हणले आणि डोक्यावर म्हणले समजा एक तीन आणि पुन्हा सहा म्हणले. आता याचं तुमच्या नियमानुसार उत्तर चार यायला पाहिजे, पण चार येत नाही. काय चार येत नाही? हा, कसं काय येत नाही? कारण हे तुम्ही गुगलला टाकू शकता, असं काही अडचण नाही, गुगलला टाकू शकता. इथं जर सम अंक असेल एक हजार छप्पन्नच्या व्यतिरिक्तवाला सम अंक असेल आणि याला चारने भाग जात असेल तर याच्या संपूर्ण उत्तरात एकक स्थानी सहा हा अंक येतो. तो फार चांगला कन्सेप्ट आहे बघा, आणि असे प्रश्न बघले की त्याचे उत्तर येतात, असा कन्सेप्ट आहे तो. फक्त त्याला आहे ना थोडासा वेळ द्यावा लागतो तो कन्सेप्ट क्लिअर करायला. चला या इकडं, काहींचं उत्तर आलंय बघा सी, काहींचं आलंय डी, यस यस यस. हां, आता जे या मुलांनी ॲपमध्ये तो कोर्स केलेला आहे एकक स्थानचा अंक काढण्याचा, त्यांना तो डाऊट नसावा, ठीक आहे, एकक स्थानच्या अंकाबद्दल काही काय येऊ द्या ना, त्याला तर छोटी संख्या आली. या प्रश्नाकडे या बरं, ए आलंय, ए का आहे पंचवीस टक्के नफा, काहींचा आलंय सी, काहींचा आलंय डी. बघूत आता या. हम्म झालंय. हा या आता हे जे प्रश्न आहे ना फार सोपा आहे, हे तुमचा टेटचा प्रश्न आहे, फार सोपा आहे. बारा वस्तूंची विक्री किंमत पंधरा वस्तूंच्या खरेदी एवढी आहे. काय म्हणले? बारा वस्तूंची विक्री किंमत पंधरा वस्तूंच्या खरेदी एवढी आहे. मग आपण लिहा ना त्याला, बारा वस्तूंची कुठली किंमत? विक्री किंमत. ही कोणाच्या बरोबर आहे? पंधरा वस्तूंच्या खरेदी किमतीच्या बरोबर आहे, खरेदी किमतीच्या बरोबर आहे. लिहिलं. आता याच्यावरून तुम्हाला कळालं पाहिजे खरेदी किंमत काय आहे, विक्री किंमत काय आहे. मी काय करतो, ह्याला खाली आणतो, या संख्येला तिकडं नेतो. मग विक्री, मग काय विक्री भागिले काय येईल हो? खरेदी इक्वल टू बघा पंधराला पंधरा, बारा तिकडं भागाकारात गेलं, बारा काय भागाकारात गेलं. आता तुम्ही याच्यावरनं डायरेक्ट म्हणू शकता, काय म्हणू शकता का बाबा विक्री किंमत पंधरा आहे, खरेदी किंमत बारा आहे, असं डायरेक्ट म्हणू शकता. याला ह्याला अवघडात जायचं नाही ह्या नफा तोटाच्या प्रश्नांना, है ना. दोन तीनच गोष्टी येतात, तेवढ्यावरच हा अख्खा चॅप्टर फिरतो, दोन तीन गोष्टीमध्येच. ठीक आहे, पहा आता विक्री किंमत पंधरा रुपये, खरेदी किंमत बारा रुपये, असं डायरेक्ट तुम्ही म्हणू शकता. मग सांगा घेतलं केवढ्याला? बारा रुपयाला. विकलं केवढ्याला? पंधरा रुपयाला. स्वस्तात घेतलंय, महाग विकलंय, म्हणजे याचा अर्थ नफा होणार आहे. म्हणजे तुमचे तोटा तोटावाले गेले, तोटा तोटावाले गेले, प्रश्न पडला आता नफा. पण किती नफा? तीनचं भाग तीनचं भाग जातो कुठं म्हणताय की हा भाग द्या, हा इथंच म्हणताय, भाग द्यायचा तर द्या, काय अडचण नाही, मी तसंच ठेवलंय. खरेदी किंमत बारा रुपये, विक्री किंमत पंधरा रुपये, घेतलं बारा रुपयाला, विकलं पंधरा रुपयाला. मग शेकडा नफा जर काढायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट पण काढू शकता आणि तुम्हाला काढण्याची पद्धत पण सांगतो. शेकडा नफा इक्वल टू निव्वळ नफा म्हणजे काय, बारा रुपयाला घेतलं आणि पंधरा रुपयाला विकलं, म्हणजे किती रुपये नफा झाला? तीन रुपये.
आणि नफा किंवा तोटा हा नेहमी तुमचा खरेदी किमतीवर होतो. मग खरेदी किंमत काय आहे? बारा इंटू टक्क्यात रूपांतर करण्यासाठी काय? शंभर. मग काय म्हणू याला? तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार, याला भागलं तर काय आलं? पंचवीस. म्हणजे पंचवीस टक्के नफा हे आन्सर करेक्ट आहे. समजा तुम्हाला असं मांडायचं नसेल तर तुम्ही म्हणू शकता काय, बाराला तीन रुपये, बाराला काय तीन रुपये, तर शंभरला किती? संपलं. हे डायरेक्ट येतं तुमचं. ओके, बाराला तीन रुपये तर शंभरला किती? वीस टक्के नाही, वीस टक्के नाही. ठीक आहे, मग काय येतं हे? शंभर गुणिले तीन भागिले काय? बारा. तीन एक तीन, तीन चौक बारा, यानं जर याला भागलं तर काय आलं उत्तर? पंचवीस टक्के. काय तर नफा, पंचवीस टक्के नफा. यस, एक एक वाले करेक्ट आहे. हे हे प्रश्न चुकायला नाही पाहिजे बघा. तुमचे प्रश्न चुकावत कोणते? समजा भूमिती असेल अवघड टाईपचे, किंवा गणितामध्येच काही थोडेसे असतात अवघड टाईपचे पाच दहा टक्के, ते चुकण्याचे चान्सेस राहतात. झालं? यस सर, तीन कुठून आलं? कोणतं तीन? हे वालं. हे तीन कुठून आलं? तर हा निव्वळ नफा आहे. म्हणजे बारा रुपयाची वस्तू बारा रुपयाला घेतली आणि विकली केवढ्याला? पंधरा रुपयाला. म्हणजे किती रुपये नफा झाला? तीन रुपये. पण तो जर शेकड्यात काढायचा असेल तर तो तीन कशावर झालाय? बारा रुपयाच्या वस्तूवर तीन रुपये झालाय. मग बाराला तीन रुपये तर शंभरला किती? डायरेक्ट शेकड्यात येत आहे. किंवा ह्या पद्धतीनं काढा, निव्वळ नफा भागिले खरेदी किंमत, टक्क्यात करण्यासाठी गुणिले शंभर करा. यस यस आलंय. हां चला नेक्स्ट, थोडं उत्तर येऊ द्या आता. हां हे आता हे वेगाचं आहे, वेगाचं आहे बघा, हे काय येईल पहा आता. यस हम्म या बोला आता. काय म्हणले बघा. ओके कळालं, ओके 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 चला. हम्म आले आन्सर की बोला कोणास तरी. योगेश मोटारसायकलने तासी पंचेचाळीसच्या स्पीडनं काही अंतर सॉरी काही वेळात दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग पूर्वीच्या वेगापेक्षा एवढ्या पटीने वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती प्रवास करेल? आलं की काय आलं? तीन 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 झिरो असं आलंय बघा. अच्छा दोनच असतील ते, तीन तीन झिरो असं आहे का बघा, का तीन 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 झिरो आहे? हां यस बघा आता काय करायचं, सुरू करू. आता आपल्याला काय म्हणले बघा त्यानं, त्यानं म्हणले योगेश योगेश मोटारसायकलने तासी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने काही वेळात दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास करतो. बघा या वेगानं एवढं अंतर करतो, त्याला वेळ किती लागला असेल बघा. हां आणि येऊ द्या येऊ द्या बोला बोला. हां हे बघा काय म्हणले, या वेगानं एवढं अंतर पार करतो, दोनशे सत्तर अंतर पंचेचाळीसच्या स्पीडनं पार करतो, किती वेळ लागला असेल? तर वेळ इक्वल टू आपल्याला बेसिक माहीत आहे काय, अंतर भागिले वेग.
अंतर भागिले काय हो? वेग आले, हे माहीत आहे. मग अंतर किती आहे? डायरेक्ट लिहितो, अंतर किती आहे? दोनशे सत्तर. वेग किती आहे? पंचेचाळीस, बरोबर आहे. आता हे जे आहे किलोमीटरमध्ये आहे, हे पण जे आहे किलोमीटर पर तासमध्ये आहे, म्हणजे दोन्हीही तुमचे मोठ्या एककात आहेत, म्हणून येणारं उत्तर वेळेचं मोठं एकक म्हणजे तासात असेल. तर काय येईल बरं? याला भागा बरं, नवा पाच पंचेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस, तीस आले वरी, खाली पाच आहे, पाच एक पाच, पाच सक तीस, म्हणजे उत्तर काय आलं? सहा तास. उत्तर काय आलं? सहा तास. यस, हां आले आले की बऱ्याच जणांचे आलेत बघा. चला या, आता त्यांना पुढचं काय म्हणले, मोटारसायकलचा तासी वेग पूर्वीच्या दोन छेद नऊ पट केला. पूर्वी किती होता? पंचेचाळीस. ह्याचा किती केला? दोन छेद नऊ पट. याचा किती केला? दोन छेद नऊ पट. एवढ्यानं वाढवला म्हणलं हा. मग पहिला पंचेचाळीस होता, आता एवढा वाढवला. मग कितीनं वाढवला? तर नवा पाच पंचेचाळीस म्हणजे दहानं वाढवला. पहिले पंचेचाळीस होता, आता पंचावन्न केला. मग आता काय म्हणले पहा, तासी वेग पूर्वीच्या दोन छेद नऊ पटीने वाढवला तर तेवढ्याच वेळात किती प्रवास करेल, म्हणजे अंतर विचारले. मग अंतर काय असते? वेग इंटू वेळ. आता वेग काय घेणार? पंचावन्न घेणार, आणि वेळ काय घेणार? सहा तास. तेवढ्याच वेळात, म्हणजे अगोदर जेवढं पार केलं ना तेवढ्याच वेळात. मग उत्तर काय येईल बघा, सहा पंचे तीस, हातचे आले तीन, सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस. हे पण मोठ्यात, हे पण मोठ्यात, मग अंतर सुद्धा मोठ्यात. आणि अंतराचं मोठं एकक काय आहे? किलोमीटर. अंतराचं मोठं एकक काय आहे? किलोमीटर. अरे काय झालं, काय झालं, मेसेज डिलीट केलेत बघा, काय झालं, काही चुकलं का? चुकलं असेल तर असं चुकू द्या की काय अडचण नाही. उत्तर काय आलं आपलं? तीनशे तीस वालं. यस, तीनशे तीस वालं. हां चला नेक्स्ट, झालं लिहू ना, बोला आता. भूमितीचा प्रश्न आहे बघा, हे वेळ घ्या, जमतंय कसं बघा. वृत्तचित्ती म्हणले, वृत्तचित्ती, वृत्तचित्ती म्हणजे पिठाचा डब्बा, गोल पिठाचा डब्बा. आणि इष्टिका चित्ती म्हणजे आलं की लगेच, इष्टिका चित्ती म्हणजे काय? इष्टिका चित्ती म्हणजे घराची वीट असेल. ओके, आपण सुरुवातीला काय केलंय, थोडे साधारण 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 प्रश्न घेतलेत. मग नंतर जेव्हा एकदा हे संपतील वापस पुन्हा मग असे थोडेसे याच्यापेक्षा आपण काही सोडलेले प्रश्न आहेत ते थोडेसे मग वाढत वाढत जाऊत आपण. ठीक आहे, चला हां यस, किती आला? अकराशे पंचावन्न. कसं काढायचं बघा आता, याच्यात बरेचसे कन्सेप्ट आहेत, खूप कन्सेप्ट आहेत. काय काय कन्सेप्ट आहेत पाहता. पहिली गोष्ट तुम्हाला हे वृत्तचित्ती माहीत पाहिजे. वृत्तचित्ती काय असते तुम्हाला? वृत्तचित्ती म्हणजे असा हा पिठाचा डब्बा असतो, बरोबर आहे, आठ असा हा पिठाचा डब्बा असतो. तर इथून इथपर्यंत जे अंतर असतंय याला उंची म्हणायचं, एच. आणि ते एच काय दिलंय बघा त्यांना, उंची दोन मीटर उंची. आता मीटर दिलंय, आपण त्याला सेंटीमीटरमध्ये लिहू. मीटरचं लिहिलं दोनशे सेंटीमीटर. का सेंटीमीटर लिहिलं? कारण त्रिज्या तुम्हाला दिले सत्तर. त्रिज्या काय असते? हे जे आहे ना एवढं अंतर, ह्याला म्हणायचं त्रिज्या. किती सेंटीमीटर? सत्तर सेंटीमीटर. यस आले. चला या आता आता काय काय म्हणलंय पहा. असलेली वृत्तचित्ती आकाराची पाण्याची टाकी एका नळाने, ते पुढचं बघूत. अगोदर काय करूत की त्यानं म्हणलंय अर्ध्या तासात एवढा भाग भरतो, नेमकं टाकीत पाणी किती मावतंय ते काढूत पहिले. कसं काढायचं पहा. आता टाकीत जर पाणी काढायचं असेल तर टाकीचं घनफळ माहीत पाहिजे आणि ते घनफळ लिटरमध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. मग कसं करायचं पहा. टाकीचं घनफळ, टाकीचं घनफळ, घनफळ का असतंय? इथं वृत्तचित्तीचं घनफळ काय असतंय? पाय आरचा वर्ग इंटू एच. मग काय येतंय पहा, पाय आरचा वर्ग इंटू एच. पाय म्हणजे तुम्ही बावीस छेद सात लिहू शकता. आर म्हणजे हे तळावालं तुमचं किती आहे सत्तर, ह्याला दोनदा लिहा वर्ग आहे म्हणून. एच किती आहे दोन मीटर म्हणजे दोनशे सेंटीमीटर. सगळं कशात आलं हे सेंटीमीटर. मग याला म्हणू शकता घन सेंटीमीटर किंवा सेंटीमीटरचा घन. ठीक आहे, चला भाग द्या बरं. सात एक सात, इथं दहा आले. आता यांचा गुणाकार करायचा आहे. अगोदर या संख्या संख्यांचा गुणाकार करा, नंतर बाकीचं बघू. हा चला, सात दोन्ही चौदा, मग हे बावीस गुणिले सात दोन्ही चौदा, त्याच्या पुढे किती शून्य तीन शून्य, आणि हा गुणाकारातला दहा, यांचा गुणाकार करा. काय येतं बघा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, हातचे आले दोन, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि दोन काय तीस. आता पुढं जेवढे शून्य आहेत तेवढे द्या. किती शून्य आहेत बघा, चार शून्य आहेत, एक दोन तीन आणि एक चार. मग हे आलं तुमचं सेंटीमीटरचा घन, घनफळ आहे म्हणून असं. ठीक आहे, समजा जर तुम्हाला क्षमता काढायची असेल लिटरमध्ये, क्षमता कशात लिटरमध्ये, लिटरमध्ये तर काय करायचं बघा. हां, जर लिटरमध्ये काढायचं असेल तर जे काय तुमचं सेंटीमीटर क्यूबमध्ये आलंय, तर जर समजा हे सेंटीमीटर सेंटीमीटर क्यूबमध्ये जर घनफळ असेल तर काहीच न, याला आहे ना फक्त हजारनं भागायचं. याला कितीनं भागायचं, हजारनं भागा. हे तुमचं लिटरमध्ये आलं. हे कशात आलं लिटर, एक दोन तीन एक दोन तीन, म्हणजे किती लिटर आलं तीन हजार ऐंशी लिटर आलं. आता काय म्हणलंय पहा, आता हे एक भाग झाला नेमकं टाकीची क्षमता. ओके, ह्या जर गोष्टी माहीत असतील तर तुम्हाला हे लिहिण्याची गरज नाही फास्ट. त्याच्यानंतर इथंच तुम्ही कॅल्क्युलेशन करून याला भागिले हजार करू शकता, म्हणजे लिटरमध्ये येईल, त्याच्यामुळे ही स्टेप वाचेल, परंतु लिहिताना मात्र पूर्ण लिहा. आता इकडे या, अर्ध्या तासात किती भरला, अर्ध्या तासात भरला एक छेद आठ, अर्धा तास गेलाय. आता याप्रमाणे आणखी दोन तासात टाकी भरायचे, किती भरल पहा. अर्ध्या तासात एवढी, आणखी दोन तासात किती भरल, अर्ध्याला जर एवढी असेल तर अर्धे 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 असे किती भाग होतील बरं? अर्धे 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 जर विचार केला तर चार होतील दोन तासामध्ये, बरोबर आहे. मग चार भागिले आठ भरेल. मग किती भराली टोटल किती भरली? पहिले अर्ध्या तासात एवढी भरली, दोन तासात एवढी भरली, पाच भागिले किती? आठ भरली. पाच भा पाच भागिले किती? आठ भरली. हां, हे पुसतो आहे, एवढी भरली, बरोबर आहे. मग आता आठ भागापैकी पाच भाग भरली तर रिकामी किती राहिली? तर आठ पैकी तुमची तीन रिकामी राहिली. किती रिकामी राहिली? आठ पैकी तीन रिकामी राहिली. तर विचारले काय, उर्वरित भागात किती लिटर पाणी मावेल? मग एकूण टाकीचा तीन छेद आठ भाग रिकामा आहे. मग एकूण टाकीचा तीन छेद आठ भाग म्हणल्यानं ते पाणी किती असेल? तीन हजार ऐंशी लिटरचा एवढा भाग, तीन हजार ऐंशी लिटरचा आठ न भाग द्या. हां, इथं आठ त्रिक चोवीस, किती उरले? सहा उरले, अडुसष्ट झाले, बरोबर आहे. आठ आठ चौसष्ट, अडुसष्टमधून चौसष्ट गेले, चार उरले, चाळीस झाले, आठा पंचेचाळीस. मग यांचा गुणाकार करा, तीन पाच पंधरा, हातचा आला एक, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस, हातचे आले दोन, तीन त्रिक नऊ दोन अकरा, एवढं लिटर. किती लिटर? एवढं लिटर. मोठा कन्सेप्ट होता बघा. सर आज ॲप्लिकेशनवर लाईव्ह लेक्चर नाही झाले, आज नाही झाले ॲप्लिकेशनवर, आज नाही झालं, टेक्निकल काही प्रॉब्लेम आल्यामुळे थोडंसं आपलं ते टायमिंग मिसमॅच झालं झालं हे. चला, हा प्रश्न थोडासा लेंदी होता, कारण तुम्हाला हे माहीत पाहिजे होतं इष्टिका चित्ती वृत्तचित्ती काय असते, ह्या भानगडी थोड्या क्लिअर असाव्यात. हां, कारण तुमच्या परीक्षेला, टेटच्या परीक्षेला हे तुम्हाला भरपूर विचारलेत प्रश्न भूमितीवरती. ठीक आहे, चला याचं उत्तर काय येईल बघा बरं आता. यस बॅच सर मला समजत नाही, बेसिक माहिती नाही, बॅच घेतली आहे आता टी ई टीची. मग तुम्ही कोर्समध्ये जेव्हा बघता तर कोर्समध्ये बेसिकपासून आहे हो, एकदम पहिलंच लेक्चर आहे बघा, बेसिक मॅथेमॅटिक्स. Basic mathematics. आता बेसिक मॅथेमॅटिक्स काय आहे तर याच्यामध्ये तुमचं बेरीज वजाबाकी हे असं तीन गुणिले मायनस.